राज्यात लाडक्या बहिणीचं अनुदानाचे पैसे बँक खात्यावर जमा होत असून जाल्यात देखील कालपासून राखी पौर्णिमेच्या अगोदरच दोन हप्त्यांना तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यावर जमा होऊ लागले असाच एका जाल्यातील लाडक्या बहिणीने शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांना फोन करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खोदकर यांचे मनापासून ते कर, मना किती वाजता मेसेज आला असे आले तुमच्या खात्याला सात हजार रुपये सात वाजता मेसेज आला मला तीन हजार रुपये माझ्या अकाउंटवर आली काय भावना माझ्या भावना अशा आहे की तीन हजार रुपये आले खोतकर भाऊंना जे शब्द दिला होता तो शब्द पूर्ण केला आणि एकनाथ भाऊ शिंदेनं पण जो शब्द दिला होता तो शब्द पूर्ण केला महिलांना घरोघर गर तीन हजार रुपये दिले हा शब्द भाऊंना आमच्या इथे बोलले होते तर हा शब्द पूर्ण झाला आणि तो पण चार पाच दिवसाच्या अगोदर रक्षाबंधनचा मी त्यांचे मनापासून आभार आहे धन्यवाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे पण धन्यवाद शुभांगी जगन्नाथ मुंबई शुभांगी कार्तिक सुपारकर तुम्हाला पैसे आल्याचा मेसेज कधी आला किती वाजता पैसे आले तुमच्या मला पैसे आल्याचा मेसेज पाच वाजेला आला आणि त्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये आले आणि मी आ, दोन शब्द बोलण्याच्या ऐवजी माननीय श्री मुख्यमंत्री साहेब यांना नमस्कार करते आणि त्यांचे धन्यवाद करते की त्यांनी ज्या महिलांसाठी जे वेगवेगळ्या योजना आहेत त्या पेजवरच नाही तर त्या प्रत्यक्षात घडवून आणल्या आणि त्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे आणि जे गरीब मला महिला आहे त्यांना अत्यंत पैशाची गरज होती तरी पण ऐन वेळेला मुख्यमंत्री साहेबांनी त्यांची मदत केली एवढे बोलून माझे दोन शब्द संपवले माझं नाव सावित्रा काळबंडे आणि किती रुपये आले तीन हजार रुपये आले सहा वाजता मी खोतकर भाऊचे आणि मुख्यमंत्री खूप आभार मानते खूप गरिबी परिस्थिती आहे माझी मी भाजीपाला विकते दोन क्विंटलचा गाडा जोडते पण मला खूप मदत झाली त्यांच्या मी त्यांचे उपकार कधी विसरणार नाही हाय तो पर्यंत विसरणार नाही आणि असं नाही की दिला शब्द दिलेला शब्द पाळला त्यांनी आता आणि विरोधकांकडून जाते यांना काय सांगितलं त्यांना काय ते उडते तेच काम असते ते हे करायचे हे असं धरत झालं पण त्यांनी शिद्द दिला शब्द पाळला ना टाकले प्रत्येकाच्या खात्यामध्ये पुन्हा येतील वंदना चौधरी माउली नगर तुम्हाला पैसे आल्याचा मेसेज आला का किती वाजता आला आणि किती पैसे आले तुमचे मला म्हणजे सहा वाजता मेसेज आला सर्वप्रथम मी मुख्यमंत्री साहेबांचं म्हणजे त्यांना खूप खूप धन्यवाद देणे देते कारण की त्यांनी जो शब्द दिला होता की महिलांना जी लाडकी बहीण योजना आहे ती खूप छान एक योजना त्यांनी काढली आणि त्या योजनेचा म्हणजे खूप फायदा झाला आहे आज म्हणजे बरेच महिलांना काय म्हणजे अकाऊंटला तीन हजार रुपये असं अमाऊंट आलेली आहे त्या अमाऊंटचं म्हणजे अक्षरशः तो मॅसेज पाहून म्हणजे असं वाटलं की मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिला होता तो आज पाळला आहे आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर मुख्यमंत्री हे आमचे भाऊच आहेत आम्हाला म्हणजे कसं आमचे लाडके भाऊ झालेत आता ते कारण की रक्षाबंधनचं गिफ्ट आम्हाला म्हणजे दोन चार दिवसाने अगोदर दिलं आहे असा कोणताच भाऊ नाही आहे की रक्षाबंधनच्या दिवशी गिफ्ट देणार म्हणजे अगोदर देणारा आमचा सख्खा भाऊसुद्धा आम्हाला जेव्हा आम्ही ओवळतो तेव्हाच आम्हाला पैसे टाकतो पण आज मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिला होता तो आज पाळला आहे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते आणि मला माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना काढली त्याबद्दलसुद्धा मी त्यांचं अभि अभिनंदन करते आणि त्यांचे धन्यवाद करते कारण की म्हणजे पूर्ण महिलांना एक काय झालं आहे म्हणजे ज्या महिला गरीब आहेत त्यांना एक म्हणजे एक फुल न फुल फुलाची पाकळी ही त्यांच्या संसाराला लाभलेली आहे कारण की खूप संघर्ष करून काही महिला जगत आहेत कारण की त्या काही महिलांची खूप परिस्थिती खूप खूप म्हणजे बिकट आहे मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना काढली त्याचा फायदा झालाय तर त्यामुळे त्यांचे मी धन्यवाद करते आणि माझ्यासोबत ज्या महिला आलेल्या आहेत त्या सर्वांचे मी म्हणजे त्यांना सुद्धा सगळ्यांना पैसे आले त्यांनी त्यासुद्धा सगळ्या मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद करणार आहेत माझं नाव सविता भोसले मी मधली आहे आणि आ... आला। आला। मला आला। सात वाजता सात वाजता मला मेसेज आला तीन हजार रुपये माझ्या खात्यावर आले मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानते आणि अर्जुन भाऊ खोतकर यांचे पण आभार मानते त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि गरजू महिलांना खूप असं आवश्यकता होती याची त्यांच्यासाठी खूप चांगला निर्णय आहे आणि त्यांनी दिलेला शब्द पाळला ते पण चांगलंच आहे पंधराशे महिना पण म्हटलं तर महिलांसाठी बराच आधार आहे त्यांच्यासाठी मुलांसाठी त्यांच्या किंवा त्यांचा व्यवसाय खर्चासाठी एवढे बोलून दोन शब्द समजा जया ज्ञानेश्वर सुपारकर